नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मंडळी, आज आपण श्री क्षेत्र पंढरपुर तेथे असलेले श्री विठ्ठल व श्री रुक्मिणी याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जय हरी. मंडळी, पंढरपुर महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यात आहे. पंढरपूरस्थित मंदिराचे नाव श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. श्री विठ्ठल हे श्री विष्णू कृष्ण यांचे देवरूप आहे. द्वापारयुगामध्ये विठोबा दुसरा अवतार मानला जातो, तर त्याला दशावतारातील नववा अवतार मानले जाते. शास्त्रपुराणात विठ्ठलाचे नाव बौद्ध किंवा बोधराज असे आहे. भीमा नदीकाठी विठ्ठल मंदिर वसले आहे. या नदीला या ठिकाणी चंद्रभागा या नावाने ओळखले जाते. श्री विठ्ठलाला तुळशी व मंजिरीचा हार घातला जातो. तुळस हे श्री लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. मुख्य मंदिराची निर्मिती 12व्या शतकात देवगिरीचे यादव प्रशासक यांच्या कालखंडात झाली असावी. पंढरीनाथ हे विठ्ठलाचे पंचाक्षरी नाव आहे. पंडरगे हे पंढरपूरचे मूळ कानडी नाव आहे आणि त्यावरून विठ्ठलाला पांडुरंग हे नाव पडले. त्या शब्दाचा अर्थ म्हणजे शुभ्र रंग होय. श्री विठ्ठलाच्या गळ्यातील हार कौस्तुभमणीपासून बनविलेला आहे. भक्त पुंडलिक हा विठ्ठलाला विटेवर उभे करणारा भक्त. 28 युगे एवढा काळ श्री विठ्ठल विटेवर उभा आहे. कानडा व कर्नाटकू ही दोन विशेषणे संत ज्ञानेश्वरांनी विठ्ठलाची वापरली आहेत. श्री विष्णूच्या 24 अवतारात किंवा सहस्त्रनामात उल्लेख नसल्यामुळे संत मंडळी त्याला चोवीसावे गळा व सहस्त्राना गळा या दोन शब्दांनी संबोधतात. वारकरी संप्रदायाचे दुसरे नाव विठ्ठल संप्रदाय आहे. महाराष्ट्रातील विठ्ठलभक्त संप्रदायाला वारकरी व कर्नाटकातील विठ्ठलभक्त संप्रदायाला हरिदास असे ओळखले जाते. वर्षभरातील आषाढी व कार्तिकी एकादशी या दोन प्रमुख वाऱ्या मोठ्या उत्साहात साजऱ्या केल्या जातात. विठ्ठलाचे नामस्मरण करा, आनंदी व सुखात रहा. जय हरी.